भास्कर जाधवांच्या नाराजीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेचं फार मोठं नुकसान होत असल्याचं आता समोर येत आहे. chiplunमध्ये तणाव इतका वाढलाय की इथल्या शेकडो शिवसैनिकांनी शिवबंधन तोडलंय आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीनं याच संधीचा लगेचच फायदाही करून घेतलाय. त्यामुळे जाधवांच्या नाराजीनं ठाकरेंच्या शिवसेनेला इथं खिंडार पडल्याच्या चर्चा सुरू झाल्या. नेमकं काय घडलंय chiplunमध्ये आणि काय घडतंय लगेच पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार bhaskar jadhav आणि माजी खासदार vinayak raut या दोन नेत्यांमधील वादाचा भडका उडाल्याचं आता पाहायला मिळतंय. भास्कर जाधवांनी विनायक राऊतांशी फारकत घेत थेट पक्षाविरुद्धच बंड पुकारले आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील या वादाचा फायदा आता अजितदादांच्या राष्ट्रवादीनं घेतलाय. chiplunमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी शिवबंधन तोडलंय आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश झाले, ज्यामुळे शिवसेनेला आता इथं खिंडार पडतंय. भास्कर जाधवांनी नुकतीच पक्षावरील आपली नाराजी ही अगदी उघडपणे व्यक्त केली. राष्ट्रवादीसोबत जागांच्या वाटाघाटीचा तिढा सोडवून आम्ही घेतला होता, मात्र मी इथं नसताना अचानक चर्चा थांबवल्या, याचं कारण मला अद्यापही कळू शकलेलं नाहीये, असं म्हणत भास्कर जाधवांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. तसंच आपण रमेश कदम यांना शब्द दिला असून परिणामांची चिंता न करता कदम यांचा प्रचार करणार असल्याचं सुद्धा bhaskar jadhav यांनी म्हटलंय. आणि आता या वादानंतर इथल्या राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतं. ठाकरेंच्या शिवसेनेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं जोरदार धक्का दिलाय आणि गेल्या अनेक वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या असुर्डे बनेवाडी येथील शेकडो ग्रामस्थांनी, शेकडो शिवसैनिकांनी इथं शिवसेनेचं शिवबंधन तोडून राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश केलाय. सोमवारी हे सगळे पक्षप्रवेश पार पडलेले आहेत. मुख्य म्हणजे हे जे पक्षप्रवेश आहेत ते ऐन निवडणुकीच्या तोंडावर झालेत आणि त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेने त्यामुळे खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतं. आता भास्कर जाधवांच्या नाराजीची खरोखरच योग्य ती दखल पक्षाकडून घेतली गेली नाही का? ठाकरेंच्या शिवसेनेची झालेली ही स्थिती टाळता आली असती का? आणि भास्कर जाधवांनी घेतलेल्या या फारकतीच्या किंवा या इथे पक्षाशी जी काही एक पद्धतीची पक्षासोबतची जी काही भूमिका घेतलेली आहे भास्कर जाधवांनी, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं? ती भूमिका तुम्हाला पटते का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये हे सगळं सांगायला विसरू नका. शिवाय जर तुम्ही इथले स्थानिक असाल तर तुमची वेगळी मतं असतील तर ती सुद्धा, किंवा काही निरीक्षणं असतील तर ती सुद्धा नोंदवायला विसरू नका. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर जरूर लाईक करा. धन्यवाद.